नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा आता ना गुढी उभा करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तयारी केली आहे ना. इथं बघा घाट्या घेतले, पंचपाळी ताट तयार केलेलं आहे. इथं लक्ष्मी घेतली, लक्ष्मी पण पूजायची असते. तर आज आहे ना मी म्हणजे आम्ही कशा पद्धतीने गुढीची पूजा करतो, कशी उभारतो ते आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि तुम्ही कशी करतात ना ते पण तुम्ही नक्कीच दाखवा. तर बघा आता एवढं सगळं घेतलेलं आहे मी. इथं सकाळच्या बारी सगळं स्वच्छ करून घेतलं, सारून घेतलं शेणाने. आणि स्वीटी रांगोळी काढत होती, तिला म्हणलं पहिला व्हिडिओ घे तर मी तयारी करते थोडीशी. तर नवीन साडी लागते, ब्लाऊज पीस लागतो आणि लिंबाचा डहाळा लागतो. तर तिथं बघा घेतलेला आहे लिंबाचा डहाळा याच्यात गुंतवायला. तर सगळं आहे. तर आता ना मी पहिल्यांदा ही याच्या ना अशा निर्या केल्या ब्लाऊज पिसाच्या आणि दाजींच्या हातात दिलं, हे धरा म्हणलं असं. तर आता ही मी नवीनच साडी घेतली आहे बघा. तर ही साडीची आहे ना अशा निर्या करायच्या. तर ही बघा ह्या पूर्णपणे अशा निर्या तयार करून झालेल्या आहेत. आणि हे ब्लाऊज पीस घेतलाय दुसरा, तर तीच वापरते मी. तर ही धरा तुमच्या हातात असं. ते ही लिंबाचा ढगळा बघा, ही लिंबाचा ढगळा आणि ही असं नाही एकत्र बांधायचं, कारण आहे ना खाली असं निष्ठ नाही, त्याच्यामुळं गाठी पण बांधायची, पण आधी ही बांधा, ही बांधून घ्यायचंय बघा.
गाठी गाठी एक लागेल ना.
आणि ही बांधल्यावरती ना याला इथं बांधून घेते दाजी. तर मी आहे ना याच्यावरती स्वस्तिक काढते. जो वरती कळस लावायचा असतो ना त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं असते. तर मी हळदी कुंकू थोडंसं घेऊन आहे ना स्वस्तिक काढून घेते त्याच्यावर. तर बघा आता मी स्वस्तिक काढले असं. आणि हे बघा इथं बांधून घेतलेलं आहे पूर्णपणे सगळं. आता ही घाटी बांधायची आणि हा कळस असा वरनं लावायचा आणि गुढी उभारायची, नंतर मग पूजा करायची. तर ही आपली गुढी झाली तयार अशी.
करू का उभा?
हा हा
तिकडं धर. तिकडं धर की उभी कसं करायचं?
आईचा आताच मला फोन आलता, ताई गुढी उभा केली का, कधी करायची काय? तिला कोण म्हणलं काय माहिती, 10 वाजल्याच्या पुढं करायची. ती मला विचारत होती. म्हणलं 10 वाजल्याच्या पुढं काय नाही, आम्ही तर आताच करणार आहे म्हणलं, घेतो पण उभा करून. दाजीवरती जात्यान आणि बांधत्यान व्यवस्थित. तुमचं दाजी, तुम्ही म्हणता दाजी म्हणत जाऊन काय, स्वीटीची रांगोळी काढायची निम्मीच राहिली बघा.
ते फुलपाखरू काढल्यावर वाटतंय.
फुलपाखरू काढले म्हणून वाटतंय. काय काढलंय, कलर दिलाय,
<laughs> गुढी काढली.
<laughs> ही साडी, ही ब्लाऊज पीस, ही लिंबाचा पाला, ओके पांढरी पांढरी घाटी.
कसली गुढी, गाठी पांढरी पांढरी गाठी सगळं काढलंय त्याच्यात ना.
मी पहिल्यांदाच काढलंय ना.
छान. दाजी चाललेत बघा आता वरती, ते बांधून घेते व्यवस्थित, म्हणजे वारं ही आलं तरी हालायची नाही, कारण हे दिवसभर राहणार आहे. संध्याकाळी 5 वाजता निवद, गुळाचा निवद दाखवून आहे ना उतरवतो आम्ही गुढी. आणि आता ही झालं पूजा ही की मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा, कारण 12 वाजायच्या अगोदर नैवेद्य दाखवायचा असतो. तर आता मी ही झालं की पुरणपोळीच्या मागे लागणारे डाळ बीळ शिजायला घालायची, आमटी करायची, भजी भजी करायला बेसन पीठच आणायचं लक्षात नाही, बेसन पीठच राहिलंय. इथं बघा स्वीटी काढते रांगोळी आणि तुमचं दाजी बसले तर इथं पूजा करायला. तर आता ही पूजा ही करून घ्यायची. ही बघा रांगोळी अशी काढली. <laughs> गुढीपाडवा गुढी लय भारी काढली ताईने, हाय का नाही ताई? आता नाही इथं बघा ही मी गुळ घेतलेला आहे, गुळ आणि याच्यात आहे ना ही लिंबाचा ही नाही का तवर असतो ना आलेला कवळा कवळा, ही असा घेऊन आहे ना याच्यात टाकायचा असतो असा. आणि ही नारळ फोडला ना, नारळावरती ही गुळ आणि ही तवर असा ठेवून आहे ना प्रसाद म्हणून वाटायचा असतो आणि हे आजच्या दिवस खायचा असतो. कारण काय मला पण माहिती नाही, पण आजच्या दिवस ही खायचा असतो. तर बघू चालले इथं दाजींची पूजा. ही बघा रांगोळी काढलेली, असं लगेच पाणी घातलं ना ते होऊन जाते, त्याच्यामुळे रांगोळी काय जास्त नसते.
तर हे पेटवायला
वारं सुटलंय बघा, ही झाड किती हलते.
पान नाही का?
पान नाही, मी फुलं घेऊन आले.
तुला
बघा मी चाफ्याची फुलं घेऊन आले, जास्वंदीची फुलं अजून काय फुलले नाही तर उमलले नाही तर त्याच्यामुळे चाफ्याची फुलं घेऊन आले मी.
गजानन गणपती.
रुपया नाही का? अशा पद्धतीने नारळ फोडला की पूजा संपन्न झाली, प्रसाद ठेवला की अशी आम्ही पूजा करतो. तुम्ही कशी करतात नक्की सांगा कमेंट करून.
ताई पाणी प्यायचं.
<laughs>
वाकडं तरी करा की त्याला. काय धर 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 धर.
प्या प्या. अ.
बस. इथं बघा आपल्या गावा शेजारीच आहे ना भगतवाडी म्हणून गाव आहे, तिथं बाळूमामाची पालखी आली आहे. तर आता बाळूमामाची आरती चालू होती, बाळूमामाच्या नावानं चांगलं चालू होतं, पूर्ण आवाज इथे येत होता आरतीचा.
लोक म्हणायचे तुझ्याच पाया पडलं काही. ताई पाया पडून घे.
हम्म.
आता काय करायचं, ही नारळ आणि खायला कुणाला खायला देऊ पहिल्यांदा?
एक मलाच ताई. तिकडं प्रसाद देऊन ये, गाठी देऊन ये.
हे नारळ. इथं स्वीटी आता पूजा करते बघा, हळदी कुंकू वाहून. आता इथं बघा, इथं ही नारळ, ही घाटी आणि ही गूळ आणि लिंबाचा तौर, तर एवढं सगळं घेतलंय स्वीटीनी इथं काढून. कारण आहे ना, आपल्या शेजारच्यांना वाटायचं असतं म्हणते प्रसाद, आणि एक एक घाटी अशी द्यायची असती. तर ही बघा घाटी आणि ही प्रसाद घेऊन चालली स्वीटी आपल्या शेजारच्या वस्तीवरती, म्हणजे इथं जवळच आहे, तर त्यांना देऊन येणार आहे या. तर आणि इकडं दाजींनी तुमच्या उरकलंय बघा जाण्यासाठी, बाहेर चाललेत दाजी आता. आता घरी स्वीटी आणि मीच आहे. आणि इथं मन्या झोपलाय बघा, मन्या पण मागत होता प्रसाद खायला, पण खात नव्हता दिल्यावरती. तर आता स्वीटी जाते ही घेऊन द्यायला. ही
जे खातो की नारळ.
ही आहे ना, ही या नारळावरती ठेवायचं आणि द्यायचं. हां, चालतंय.
बरं दोष इथे दे, नानाला दे. गाठी घेतली का?
पाठीमागं आपल्या घराच्या पाठीमागं इथं ही वस्ती आहे ना, इथं ही नाना आहे, तर ह्यांना एक द्यायचा. इकडच्या साईडला एक वस्ती आहे, तिकडे एक द्यायचा, आणि हे समोर एक वस्ती आहे, तिथं एक द्यायचा. बाद झालं.
चल दे.
बा लय लांब लांब जाशील नाही तर.
नाही, परत घेतलं बरं, असं सगळ्याला दे.
इथं जायचं जीवावर आले म्हणावं, लांब कधी जाऊ होय.
चल ए चल, मला दे थोडासा प्रसाद, मी जातो गावात.
ताशा, नारळ सगळं चालवलंय. बर चल जा, ये लवकर हा. आता दाजी चाललेत ना गावात, तर दाजींपशी पण प्रसाद द्यायचा आहे बघा. ही घाटी आणि ही नारळाचा प्रसाद द्यायचा आहे असा, कारण गावात रुद्राला, नानांना, आईला, नानांना, ह्यांना तर ही प्रसाद आता देते गावात. चला.